नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या भगिनी पात्र आहेत अशा सर्व भगिनींसाठी आनंदाची बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आता तुमचा जो काही तिसरा हप्ता आहे कधी येणार आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या भगिनी पात्र झाले आहेत अशा पात्र भगिनींच्या खात्यावरती जो काही येणारा हप्ता आहे तो कधी येणार आहे याबद्दलची माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जी देण्यात आली आहे ती पूर्ण माहिती आपण समजून घेऊया. त्यानंतर यामध्ये ज्या भगिनींच्या खात्यावरती आतापर्यंत पैसे आलेले नाही आहेत अशा भगिनींनी नेमकं काय केलं पाहिजे, ज्यांच्या खात्यावरती हे पैसे आलेले आहेत त्यांनी सुद्धा काय केलं पाहिजे याबद्दलची सुद्धा माहिती आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती या ठिकाणी समजून घेऊया.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन कोटी भगिनींनी नोंदणी केली आहे. एक कोटी साठ लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. ज्यांचे पैसे जमा नाही झाले त्यांना तीस सप्टेंबर पर्यंत आपण अजून मुदत दिली आहे आणि अडीच कोटी माझ्या बहिणींपर्यंत ही योजना पोहोचेल. मला सांगा, तुमच्या कोणाकोणाकडे योजनेचे पैसे आले? हात वर करा. महिलांनी, महिला माझ्या बहिणीने हात वर करा. आता तुमच्या खात्यात पैसे आले, दोन हप्त्याचे आले, आता या तिसऱ्या हप्त्याचे येतील. मागं बसलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पण तीस सप्टेंबर पर्यंत सगळे स्क्रुटिनी होईल आणि सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. हे सरकारचं काम.
मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती आता तुम्ही समजून घेतली असेल. फक्त एक ध्यानात ठेवा, ज्या भगिनींच्या खात्यावरती पैसे तीन हजार रुपये जमा झाले नाहीत अशा भगिनींच्या खात्यावरती सुद्धा तीस सप्टेंबरपर्यंत हे पैसे जमा होणार आहेत. फक्त तुम्हाला तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक असणं आवश्यक आहे, म्हणजेच आधार कार्ड लिंक करून घेणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही आधार लिंक करणार नाही तोपर्यंत तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार नाहीत. त्यासाठी लवकरात लवकर तुमची जे काही समस्या असेल, जे काही त्रुटी असेल त्या त्रुटीची पूर्तता तुम्ही तात्काळ करून घ्या. येणाऱ्या ता-, येणाऱ्या तीस सप्टेंबरपर्यंत तुमच्या खात्यावरती हे पैसे कधीही पण जमा होऊ शकतात. त्यानंतर ज्या भगिनींच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा झालेले आहेत अशा भगिनींच्या खात्यावरती दीड हजार रुपये जमा होणार आहेत, हे ध्यानात ठेवा. इथं ज्यांचे पूर्वी पैसे जमा झालेले आहेत तीन हजार रुपये त्यांच्या खात्यावरती एक हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. ज्यांच्या खात्यावरती पूर्वी पैसे जमा झाले नाहीत त्यांची पात्रता होती परंतु काही त्रुटीच्या अभावी त्यांचा फॉर्म त्रुटीमध्ये पडलेला होता, अशा बहिणींच्या खात्यावरती चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण ही अपडेट आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.